नमस्कार, मी अमिता, 1 TV न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. साऊथ सुपरस्टार महेश बाबू सध्या अडचणीत येण्याची शक्यता आहे. रिअल इस्टेट कंपन्यांशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग चौकशीच्या संदर्भात अंमलबजावणी संचालनालयानं तेलुगू सुपरस्टार महेश बाबूला तडकाफडकी समन्स धाडला असल्याची माहिती मिळत आहे. मीडिया रिपोर्ट्स अनुसार महेश बाबूला डेव्हलपर्सच्या प्रोजेक्ट्सना कथितरित्या एन्डोर्स केल्याबाबत आणि कथितरित्या 5.9 कोटी रुपयाचं शुल्काची मागणी केल्याबाबत हे समन्स धाडण्यात आलं आहे. तसेच या रक्कमपैकी 3.4 कोटी रुपये चेकद्वारे देण्यात आले, तर उर्वरित 2.5 कोटी रुपये रोख स्वरूपात देण्यात आल्याचं वृत्त आहे. ही बाबत चौकशीतून समोर आली आहे. TOIच्या अहवालात असं म्हटलं आहे की ईडीला संशय आहे की रोख रक्कम ही समूहाच्या लॉन्ड्रिंग फंडचा भाग असू शकते. तेलंगणा पोलिसांनी दाखल केलेल्या FIR मध्ये sai surya developers आणि सुराणा ग्रुपवर अनधिकृत लेआउटमध्ये एकच प्लॉट अनेक वेळा विकून आणि बनावट नोंदणी हमी देऊन गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. या प्रकल्पाला अभिनेत्यांना दिलेल्या मान्यतेमुळे लोकांचा विश्वास निर्माण झाला आणि कथित फसवणुकीची माहिती नसलेल्या खरेदीदारांनाही आकर्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली असं म्हटलं जात आहे. दरम्यान ही बाबत लक्षात घेण्यासारखी आहे की सध्या महेश बाबू या घोटाळ्यात प्रत्यक्षरित्या सहभागी असल्याची कोणत्याही बाब आढळून आलेली नाही. 100 कोटी रुपयांचं संशयास्पद व्यवहारांचे पुरावे सापडल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे ईडी फक्त त्याला मिळालेल्या पेमेंटची चौकशी करत आहे. दरम्यान कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर महेश बाबू सध्या SS Rajamouli यांच्यासोबतचं त्याचा पुढच्या चित्रपटाच्या कामात व्यस्त आहेत. या चित्रपटात तो ग्लोबल आयकॉन प्रियांका चोप्रा सोबत दिसणार आहे. महेश बाबूच्या या चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच ईडी कडून आलेल्या समन्समुळे चाहते सुद्धा हैराण झाले असून हादरून गेले आहेत. तर ही होती आजची स्पेशल स्टोरी. पाहत रहा 1 TV news Marathi.